तुम्ही सरकारी बँकेत नोकरी शोधतात का? तुम्ही क्रेडिट फायनान्स बॅकग्राऊंडचे असाल तर बँक ऑफ इंडियाची ही भरती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत बँक ऑफ इंडियामध्ये क्रेडिट ऑफिसर या पदासाठी निघालेल्या 514 जागांवरील भरतीबाबत. कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार ज्यांना क्रेडिट, बँकिंग, फायनान्स क्षेत्रातील अनुभव असेल असे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतील. वयोमर्यादा ही पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. अर्ज हे उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावरून जमा करायचे आहेत. जनरल, OBC आणि EWS प्रवर्गातील उमेदवारांनी 850 रुपये अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने जमा करायचे आहेत. SC, ST आणि अपंग उमेदवारांनी 175 रुपये ऑनलाईन पद्धतीने जमा करायचे आहेत. उमेदवारांची निवड ही ऑनलाईन परीक्षा तसेच मुलाखतीद्वारे होईल. अर्ज करण्यासाठीची सुरुवातीची तारीख ही 20/12/2025 असून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 5/1/2026 आहे. जर तुम्हाला बँकेत नोकरी हवी असेल तर ही संधी अजिबात चुकवू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सविस्तर माहितीसाठी ब्लॉगची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.